जय हरी विठ्ठल. श्री गजानन महाराज पालखी सोहळा 55 वर्षे या ठिकाणी आहे. मी सुरुवातीपासनं या पालखीसोबत चालत आहो. वाडेगावपर्यंत मी या पालखीसोबत होतो. तदनंतर मी वेगळ्या पालखीसोबत या पंढरपूरच्या पायी प्रवासात जात आहे. या वर्षीचं जे आरोग्य सेवेचं जे नियोजन प्रत्येक जिल्ह्यानं केलं आहे ते अतिशय वाखाणण्यासारखं आहे. कारण ठिकठिकाणी ज्या सेवा रुग्णांना आवश्यक असतात त्यातून मग ॲम्ब्युलन्स सेवा असो, नर्सिंग स्टाफ असो, डॉक्टरांचा स्टाफ असो आणि त्यांच्याकडचं असलेलं भरपूर मेडिसिन असो, हे यावेळेस जे प्रचंड प्रमाणात महाराष्ट्र शासनाने आपलं या ठिकाणी उपलब्ध करून दिलं त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे पण आभार मानतो आणि संबंधित वैद्यकीय सेवेत असणाऱ्या प्रत्येकाचे या ठिकाणी मी आभार मानतो. कारण या वर्षीचं हे जे 55 वर्ष 2055 वर्ष जे पालखीचं आहे या ठिकाणी माझ्या मते या वर्षी पंढरपूरला सर्वात जास्त भाविक भक्त त्या ठिकाणी जाणार आहेत, जिथे की आम्ही अपेक्षित आहे की आम्हाला 21 लाख भाविक त्या ठिकाणी होणार आहेत आणि अशाच निरंतर सेवा वैद्यकीय सेवेकडून आम्हाला अपेक्षित आहे तर त्या नक्की मिळतील याची खात्री या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला झाली आहे.